काही ओपन स्पेसेस जे आम्हाला माहीत पण नाही की आमचेच आहेत, तो त्याची शोध घेणे आणि मग त्याच्या फेन्सिंग करणे किंवा कंपाऊंड करणे आणि मग त्याच्यावर डेव्हलपमेंटचा प्लॅन करणे, त्याचा पण प्रयत्न आम्ही करणारच आहोत. In fact, to go a step ahead, मला वाटतं ते पण सांगायला हरकत नाही की आपली जवळजवळ 600 ते 700 गाड्या आहेत महानगरपालिकेच्या, पण ओपन स्पेस जे जर आपण बघितलो त्याची संख्या आणि महानगरपालिकाची साईज बघितलो तर ते खूप कमी आहे. आज महानगरपालिकेत सर्व पत्रकारासोबत एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. त्यामध्ये हेतू असा होता की पत्रकारांचे दृष्टीने काय काय महत्त्वाचे विषय आहे महानगरपालिका संदर्भात, ते विषय समजून घ्यायचे आणि त्याच्यावर सुद्धा लक्ष देऊन पुढे काय आपल्याला करता येईल त्याच्यावर कारवाई महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येईल. तर त्यामध्ये बरेच विषय पत्रकारांनी मांडले आहेत. त्यामध्ये आस्थापनाचे विषय असो किंवा पाणी पुरवठ्याचे विषय असो किंवा काही प्रॉपर्टी सर्वेक्षणचाही विषय असो जो आता महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. तर ह्या सर्व विषयामध्ये महानगरपालिकेच्या वतीने काय काय करण्यात येणार त्याबद्दल सविस्तर चर्चा झाली आहे आणि त्यामध्ये 100% जे विषय महत्त्वाचे विषय पत्रकार बंधू भगिनींनी मांडले आहेत त्याच्यावर महानगरपालिकेच्या वतीने लवकरात लवकर एक खूप सकारात्मक भूमिका घेऊन कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये त्याच पद्धतीने पुढे पण महानगरपालिकेच्या वतीने जे सकारात्मक बाबी होत आहेत त्यामध्ये पत्रकाराचे सहकार्य राहील अशी भूमिका पत्रकारांनी सुद्धा दर्शवली आहे. तर त्या प्रकारे आपण पुढे जाणार आहोत. आजची बैठकीसाठी सर्व उपस्थित झालेले पत्रकाराचा खूप खूप मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.